गाडी गेली असेल खाली गाडी.
ते बस स्टॉपवर कसं दिलंय?
काय दिलंय ते? स्टॉप नाही, हे बघ, इथे गाडी थांबेल, इथं थांबते गाडी.
हा, ते बघ, आधी चित्र तर बघ.
चित्र दिलंय.
आता
रोडवर गेल्यावर फोटो मिळते.
हो, ST आत्ता आली एवढ्या लेट. काय?
त्या काकी बघताय.
त्या काय नाही करत काकी. फुल पडलेलं उचललं ना. ST आत्ता खाली गेली, आपण उगाच घाय केली. आता ही ST तिकडून जाऊन येईल आणि मग इकडे जायचं सुर्वेवाडीमध्ये. आज अवनीशला घेऊन जात आहे, हो ना Avanish? आज तुला घेऊन जात आहे ना? मजा करायची, खेळायचं.
हे गरम झालंय.
गरम झालंय, आज गरमच होतंय भरपूर.
ते काय फॅन नाही का?
बेबी आंटीच्या गावाला जात आहे ना Avanish?
फिरायला असं.
फिरायला.
हो बेबी आंटी, तुमच्या घरात तुमच्या घरात फॅन आहे?
सुट्टी आहे म्हणून असं तिकडे.
फॅन आहे. फॅन आहे काय तुमच्या घरात विचारतोय. फॅन आहे काय विचारतोय का तुमच्या घरात? AC आहे. <laughs> माझा हे बघ बघ, तू दिसतोय. <laughs> ST येते म्हणून थांबलोय ना आपण इथे, झाडाखाली बसलोय. वरती नारळ बघ एवढे आहेत. हे बघ इथून.
दिसत नाही.
हो, किती जवळ आली ना. चला रे चला. अरे कुठे नेला न बघ, तो जातोय की काय? थांब म्हणा.
हा, चल, चल. थांब का? चल, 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 चल.
थांबणार रे, उतरणारे असतात लोक. चला. गेली सुर्वेवाडी आली. पळालास काय रे? सरळ चाल रस्त्याने हा Avanish. सुर्वेवाडीमध्ये पोचलो आहे. हे बघ, ह्यांच्या वाडीतली प्राथमिक शाळा, म्हणजे शाळा आहे ही. कळलं है ना?
आता मी चालतोय ते मला
घाणेकुंट नंबर 1. हा.
आता मी चालतोय ना, जरासं बरं वाटतंय.
हो, एसटीत गरम झालं. ते बघ वरती बघ, वरती बघ, फणस केवढे आहेत. दिसले? मोठे आहेत ना भरपूर?
हा, बघ एक इथे.
अरे हो, खाली आहे, भरपूर दिसतील तुला.
हाय.
तिकडून समोरून हाय कर. मग अगदी तिथून येतोयस, <laughs> एंट्री केलीस. हा, पुढे काय बोल.
Vishesh Parshuram Bhumi आज आम्ही सर्वांचा स्वागत करतो.
स्वागत करतो. असं नाही बोलायचं. कसं बोलायचं माहितीये? Vishesh Parshuram Bhumi
Vishesh Parshuram Bhumi
या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर
या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सगळं विसरलं Avanish, है ना?
हा.
आणि आज आपण आलोय सुर्वेवाडीमध्ये बेबी आंटीच्या घरी.
हा.
Avanishचे टेलर आहेत त्यांच्या घरी. इकडे आपण आलो होतो खूपदा, पण Avanishला आता सुट्टी संपत आले. मग म्हटलं सुट्टी संपते तर म्हटलं चल जाऊन येऊ आपण, कारण आता पाऊस सुरू होणार आहे. मग आंटी एकटेच येणार होते, मग बोलले जरा जाऊ, थोडंफार काय असेल स्वच्छता करणार त्या, आणि मग आम्ही संध्याकाळी निघून जाणार. आणि तिकडे बघा काय
आणि आम्ही भरपूर खेळणार इथे, भरपूर.
खेळायला चाललायस. आणि तिथे बघाल तर मशीद, ती बघा, ती दिसते ती मशीद आहे. ती आंटी आहेत तिकडे, जरा त्यांची ते रिलेटिव्ह आहेत त्यांच्या इथे आहेत, त्या येतील आता. आम्ही आलो आणि पहिले कपडे चेंज केले, फॅन लावला, का तर गरम भरपूर होत होता.
हो, गरम केवढं
खूप होतंय आज, टेम्परेचर खूप आहे एकदम. चप्पल घालून बाहेर जायचं हा उन्हात, आणि उन्हात जास्त फिरायचं. Very good, very good, very good. चलो.
चला, इथून मधून जाऊया. डोळे बंद करा. छोटा फणस.
कुठं भेटला तुला? बघू बघू बघू, दाखव कॅमेऱ्यात. वा, आज खूप गरम होत आहे प्रमाणाच्या बाहेर, त्यामुळे टॉवेल म्हणजे रुमाल घेऊन हातातच आहे रुमाल. <laughs> मी तिकडे त्या घरात होतो, तिकडनं वरती, तिकडून इकडे. आता ह्यांच्या ओळखीचे आहेत त्यांच्याकडे जातो आहे. तिकडून आलो की परत डबा आणलेला खाणार आणि मग थोड्या वेळाने जाणार. थोडंसं त्यांचं साफसफाई करून झाली आंटीची तर जाऊ. आणि हे असं चाललंय, हे असं ह्याचं काय ना काय खेळणंच चाललंय, मजा चालली एकदम उन्हातून.
चलो.
कुठं फिरून आलास?
इथूनच.
पण कुठे गेलेलास बेबी आंटी सोबत आत्ता?
आता इथे खराब घरं बघत होती बेबी आंटी.
मग आंटी कुठे आहे?
आता गेले.
कुठे?
तेच.
आणि मग तू का नाही गेलास?
मी नाही गेलो.
का पण?
मग घाबरतो.
घाबरतो म्हणून धावत आलास? मग आता बस तिथे सोफ्यावर,
तर काय बसू?
पंख्याखाली बस, म्हणजे जरा बरं वाटेल.
कसं?
बस तिथेच असू दे, तिथे हवा लागते. ओके.
हे असंच धाव चांगलं सरळ घेऊ.
भूक लागली की कसं जातं बरोबर ना?
जरा इकडं फिर.
मग का भूक लागले ते काय आणि नको नको करत होता. 1, 2, 3.